PWDच्या लोकांना आणि जे काम करणारे लोक आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, सरकारी कामासारखं काम करू नका. एवढे पैसे खर्च केल्यानंतर जर एखाद्या खाजगी हॉस्पिटलपेक्षा चांगलं हे GMC दिसलं नाही तर वेगळंच इंजेक्शन मला तुम्हाला टोचावं लागेल, हे तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मला काम हे दर्जेदारच पाहिजे. इथे आल्यानंतर जर काम खराब दिसलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की ते मात्र मी कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. What is the patent? Patent is an idea whose time has come. ज्या आयडियाची वेळ आलेली असते तीच पेटेंटमध्ये परिवर्तित होते. आणि एखादा स्टार्टअप म्हणजे काय, तर the patent whose time has come becomes a startup.